पूरग्रस्तांना लागेल ती मदत करू, आमदार अरुण लाड. पलूस तालुक्यातील पूर परिस्थितीचा आढावा. राज्यभरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर पलूस तहसील क्षेत्रातील भिलवडी, माळवाडी, धनगाव आणि आमनापूर या गावांना आमदार अरुण लाड यांनी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. यावेळी तहसीलदार दीप्ती रेठे यांच्यासोबत त्यांनी प्रत्यक्ष परिस्थितीची माहिती घेतली व पूरग्रस्त नागरिकांशी संवाद साधून त्यांची अडचण समजून घेतली. संबंधित यंत्रणांना योग्य त्या सुविधा तातडीने पुरवण्यासाठी आवश्यक त्या सूचनाही त्यांच्याकडून देण्यात आल्या. क्रांती कारखान्याच्या माध्यमातून पूरग्रस्त लोकांच्या साहित्याची वाहतूक करण्यासाठी वाहनांची सोय करण्यात आली आहे. नैसर्गिक आपत्तीला आपण थांबवू शकत नाही, परंतु याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी आपण सक्षम आहोत. क्रांती परिवार आपल्या पाठीशी ठामपणे उभा राहील, असे पत्रकारांशी संवाद साधताना आमदार अरुण लाड म्हणाले. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर.